नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज मी चाललेलो आहे शॉपिंगला. आज आहे वेनसडे आणि सुट्टी आहे ऑफिसला. सो म्हटलं चला आता छानसं आपण फिरायला जाऊयात. सो छानशी अशी रेडी झालेली आहे आणि चाललेलो आहे आम्ही फिनिक्सला.
सो मस्त रेडी होऊन आम्ही चाललो फिनिक्सला.
मी चालले मस्त आता फिनिक्सला.
तर खूप दिवसांपासून म्हणजे शॉपिंग केली नव्हती आणि थोडं मला कपडे घ्यायचे होते. सो म्हटलं चला आता फिनिक्सला जाऊयात. सो टू व्हीलरवरतीच गेलेलो. खूप जास्त ऊन होतं, पण कसं आता थंडीचा महिना आहे. बघा ऊन इतकं तापत आहे, पण थंडीचा महिना असल्यामुळे इतकं ऊन जाणवत नव्हतं. हलकंसं ऊन आणि हलकंसं हलकीशी थंडी चालू होती. सो म्हटलं, आणि आज आज मेन म्हणजे सुट्टी होती, इलेक्शनचा दिवस आहे तर सुट्टी होती. तर म्हटलं चला पटकन जाऊन मस्त शॉपिंग करून येऊयात. तर आम्ही गेलो. तर हा pheonix mallचा चौक आहे आणि ही फिनिक्सची बॅकसाईड आहे. तर फिनिक्सच्या बॅकसाईडला थोडंसं थांबलो आम्ही आणि then आतमध्ये मग इकडे गेलो. तर ही पूर्णपणे फिनिक्सची बॅकसाईड आहे. तुम्हाला जी बिल्डिंग दिसते ही बॅकसाईड आहे. Then कारण टू व्हीलर पार्किंग जर तुम्हाला करायची असेल तर तुम्हाला बॅकसाईडवरूनच जावं लागतं, कारण तिथूनच ते एंट्री गेट आहे. त्या साईडून नाही आहे, तिकडून तुम्ही डायरेक्ट वॉकिंगच जाऊ शकता. इकडून फोर व्हीलरचं पार्किंग होतं आणि पुढच्या गेटमधून मधून टू व्हीलरचं पार्किंग होतं. तर मग गेलो आणि स्कूटी असले की इतकं हे राहतं की चला उतरा, डिक्की उघडा, परत दाखवा. तर मग सगळं झालं. Then आम्ही पुढे गेलो. तर मग एंट्री फी होती तीस रुपये. तर मग पटकन त्यांची एंट्री फी हे केली, आम्ही पे केली थर्टी रुपीज आणि मग आम्ही निघालो आतमध्ये. तर आज थोडीशी गर्दी होती because सगळ्यांनाच सुट्टी होती, खूप साऱ्या कंपन्यांना सुट्टी होती आज इलेक्शनमुळे. सो आमच्या पण कंपनीला सुट्टी होती. तर मग काही नाही, यांचं पेमेंट केल्यानंतर हे एक आपल्याला चीट देतात, जे की आपल्याला रिटर्न येताना तिकडे गेटवरती घेतात, जेणेकरून त्यांना असं नको वाटायला की म्हणजे ह्यांनी पे केलेत की नाही केले. सो ते घेतातच. मग हे आतमध्ये हा हा पूर्ण फिनिक्सचं पार्किंग आहे. तर आपण गेलो, मग गाडी पार्क केली या फ्लोअरवरती. खाली फोर व्हीलरचं पार्किंग आहे, इथे ओन्ली टू व्हीलरचं पार्किंग आहे. Then गेलो मग टू व्हीलरच्या पार्किंगमध्ये गाडी पार्क केली आणि मग जायला निघलो मॉलमध्ये. तर मॉलमध्ये म्हटलं मग आम्ही विचार करत होतो स्टेअर्सवरून जायचं की लिफ्टने जायचं, पण जेव्हा समोर गेलं तर लगेचच लिफ्ट आलेली. सो पटकन जाऊन लिफ्टमध्ये चढलो आणि लिफ्टमधून चढल्यावरती इथे बघू शकता, इथे लिफ्टमध्ये एक भारी आहे की सगळं त्यांनी मेन्शन केलेलं आहे, कोणता स्टोअर कोणत्या फ्लोअरला आहे, जेणेकरून तुम्ही त्या स्टोअरला जाऊ शकता डायरेक्टली. लिफ्टमधून उतरलो आणि आम्ही चाललो. आम मला जायचं होतं युस्टामध्ये, कारण युस्टाचे खूप सारे मेसेज येत होते मला की Sale sale under five five ninety nine sale असं काही. तर म्हटलं चला तर जाऊन बघूयात आपण कसा सेल लागलेला आहे किंवा काय, कारण युस्टाचा आता नवीन ब्रँड मार्केटमध्ये आलेला आहे आणि खरंच खूप छान क्लोथ्स आहेत त्याच्या. आम्ही लास्ट फेबमध्ये पण तिकडे खूप जास्त शॉपिंग केलेली, तर तेव्हा आम्हाला छान त्याचे कपडे, आता आम्ही एक वर्ष होईल ऑलमोस्ट यूज करता करता. तर मग म्हटलं चला आपण युस्टामध्ये जाऊ, नवीन ब्रँड पण आहे आणि एकदम ट्रेंडिंगला आहे. सो गेलो आम्ही. मग हे बघा किती छान डिझाईन होतं. सो म्हटलं पटकन त्याचा एक व्हिडिओ घेऊ आणि आम्ही चाललो युस्टा शोधत शोधत. तर हे ग्राउंड फ्लोअरला आहे, तर तुम्ही जाऊ शकता. म्हणजे युस्टामध्ये तिकडे फिनिक्समध्ये खूप सारे कपड्याचे वेगवेगळे ब्रँड्स आहेत, तर खूप सारे ऑफर्स पण चालू असतात. तुम्ही व्हिजिट करत राहा, तुम्हाला भेटून जाईल. असं नाही की pheonix mall आहे तर खूप जास्त एक्सपेन्सिव्ह असेल असं काही नाही. असे काही स्टोअर आहेत किंवा असे काही शॉप्स आहेत तिथं खूप सारे स्वस्तात असतं आणि सेल पण ऑलरेडी चालू असतात, खूप सारे सेल्स पण चालू असतात. तर फायनली मी पोचले युस्टामध्ये. हे बघा इकडे पण त्यांनी मेन्शन केलेलं आहे अंडर फाय नाईंटी नाईन म्हणून. तर म्हणजे चला बघूयात आपण अंडर फाय नाईंटी नाईन काय आहे. Then हे पण आज आम्ही जातो ते युस्टा आहे एरो मॉलचं, जे एअरपोर्टवरती मॉल आहे तो. आणि फर्स्ट टाईम आम्ही गेलेलो फिनिक्सच्या युस्टाला. तर आहे कलेक्शन बरं आहे, मला वाटतं आहे आता संपत आलेलं असं कलेक्शन आहे, कारण मला जीन्स घ्यायची होती. सो मी बघितलं बघितलं पण मला काही जीन्स भेटली नाही. तर एक मग इथे हे लावलेली जीन्स, ह्याच्यातून मग एक उचलली मी, ती भेटली, पण एवढी काही कम्फर्टेबल नव्हती. पण आता म्हटलं जाऊ देत, होईल ती हळूहळू आपण त्याला व्यवस्थित हे करू शकतो, म्हणजे अल्टर वगैरे करून तिला व्यवस्थित यूज करू शकतो. Then मग दोन खूप सुंदर असे टी शर्ट होते, ते आवडले, मग ते पण दोन ॲड केले. आपण माहिती आहे ना कधी पण एक घ्यायला गेलो की एक गोष्ट घेत नाही, अजून त्याच्यामध्ये दोन तीन गोष्टी घेतो. तर मी पण तसंच <laughs> अजून दोन टी शर्ट त्याच्यामध्ये ॲड केले आणि मग आम्ही इकडे बिलिंग केलं. हे आहे की दोन काउंटर होते, पण एक एक्झिट काउंटर पण होता तिकडे, जिकडे आपण बिलिंग पटकन होऊ शकते, ऑनलाईन पटपट जाऊन तुम्ही तुमचे प्रोडक्ट ॲड करून लगेच हे करू शकता. Then मग आमचं चालू होतं आता खायला कुठे जायचं. आता फिरलो, शॉपिंग झाली, सगळं झालं, आता खायला कुठे जायचं. तो सो खाण्यासाठी आम्ही इकडे तिकडे आमची धावपळ चालू होती. आणि आज होता वेनसडे, सो आज आम्ही खाणार होतो नॉनव्हेज. तर फूड फूड कोर्टला जा गेलं तर मग तेच ते रेग्युलरचं ते सगळे मॅकडी, के एफ सी, डॉमिनोज, हे सगळ्या पिझ्झा, हे बर्गर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. सो ह्याच्यापेक्षा बेटर आहे की म्हटलं काहीतरी वेगळं खाऊ आपण. सो आम्ही थोडं फिरलं ॲक्च्युली, फूड कोर्टला पण गेलो, पण तिकडे पण खूप गर्दी राहते, बसायला टेबल पण नाही भेटत.
म्हणून मग आम्ही त्याच्या वरच्या हे फूड कोर्ट आहे, तर इकडे गेलो. मग परत आम्ही वरच्या फ्लोअरवरती गेलो जिकडे सोशल आहे. तर म्हटलं चला सोशलला जाऊ. लास्ट टाईम मी एक व्लॉग टाकलेला, त्याच्यामध्ये मी सोशलचे व्हिडिओ पोस्ट केलेले. तर परत हे आलं विमाननगर सोशल. खूप भारी रेस्टॉरंट आहे, खूप छान असं रेस्टॉरंट आहे. पण मग म्हटलं नाही जाऊ दे, आपण आता सोशलमध्ये गेलो, विचारलं थोडंसं काय काय अवेलेबल आहे हे आहे, तर त्यांच्याकडे मटण नव्हता. म्हणून मग आम्ही परत म्हटलं नाही आता मटण नाही तर आपण दुसरीकडे जाऊ. मग गेलो आतमध्ये आणि परत बाहेर आलो. तर गेलो आम्ही मटणच्या शोधात. म्हटलं जाऊ दे आता मग फिनिक्समधून निघूयात आपण आणि बाहेर एखाद्या रेस्टॉरंटमध्ये जाऊ. तर जाता जाता सोशलच्या साईडला हे असं सेल्फी पॉईंट आहे, म्हणजे फोटोशूटसाठी त्यांनी खूप अशी खूप सुंदर अशी थीम बनवली आहे. तर तिकडे थोडंसं फोटोशूट केलं आणि मग परत चाललो आम्ही रेस्टॉरंटला. इकडे हे एक रेस्टॉरंट होतं, पण म्हटलं नाही उगी त्यांचं ॲक्च्युली आम्ही मेन्यू कार्डसुद्धा बघितलं, खूपच काहीच्या काही रेट्स होते आणि परत माहिती नाही टेस्ट कशी असणार आहे काय. सो म्हटलं जाऊ दे. मग आम्ही निघलो pheonix mall मधून. pheonix mall मधून बाहेर पडलो मस्त असं शॉपिंग वगैरे करून. Then आमचा प्लॅन झाला सुरवेजला जायचा. सुरवेज हे विमाननगरमध्ये रेस्टॉरंट आहे, प्युअर नॉनव्हेज आहे. फक्त नॉनव्हेजच तिकडे भेटतं, तुम्हाला व्हेज काही भेट भेटत नाही, पण त्यांचं नॉनव्हेज खूप भारी आहे. सो आम्ही म्हटलं आता लिफ्टची वेट करण्यापेक्षा स्टेअर्सने जाऊ, कारण ग्राउंड फ्लोअरलाच असल्यामुळे आम्ही पटकन तिथून येऊ शकतो. तर हे बघा स्टेअर्स पण आहेत फिनिक्समध्ये, तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही स्टेअर्सने पण खाली येऊ शकता. लिफ्टची वाट बघायची गरज नाही, कारण खूप जास्त गर्दी असते लिफ्टला. सो बेटर आहे की तुम्ही स्टेअर्सनेच या. Then मग आम्ही स्टेअर्सवरून उतरून आलो आणि पार्किंगमध्ये आलो आणि मग म्हटलं आता चला निघूयात आपण पटकन, जेणेकरून आपण त्या रेस्टॉरंटला पण लगेच पोहोचेल. तर हे तसं pheonix mall ते रेस्टॉरंट फक्त पाचच मिनिटाचं अंतर होतं.
हे मेन्यू कार्ड नाही आहे. आम्ही आलेलो आहे सुरवेज प्युअर नॉनव्हेज ह्या रेस्टॉरंटमध्ये आणि वेटिंग रूम आहे आणि खूप छान रेस्टॉरंट आहे. तर बघूयात आता आपण ऑर्डर देऊयात आणि मग बघू कसं वाटतंय.
तर दहा मिनटाच्या वेटनंतर फायनली आम्हाला जागा भेटली आणि मग मेन्यू कार्ड बघ बघ बघितलं तर आम्ही ह्याच्यामधून ऑर्डर केली एक स्पेशल मटन थाळी आणि एक नॉर्मल मटन थाळी, म्हणजे साधी मटन थाळी. कारण एक स्पेशल दोन्ही पण स्पेशल असले तर मग ते जास्त होईल. सो आम्ही एक साधी आणि एक स्पेशल घेतली. तर स्पेशलमध्ये काही नव्हतं एक्स्ट्रा, फक्त मटन खिमा आणि मटन खिमा आणि सूप हे दोनच गोष्टी एक्स्ट्रा होत्या. बाकी काही नव्हतं, म्हणजे बाकी ॲज it is साध्या थाळीसारखंच होतं. Then मग हा ॲम्बियन्स आहे, ह्या सेम असाच ॲम्बियन्स पलीकडच्या पण साईडला आहे. सो फायनली आमच्या थाळी आल्या आणि हे बघू शकता, ही स्पेशल थाळी आहे. त्याच्यामध्ये चपाती घेतलेली आणि एका थाळीमध्ये साधी थाळी होती, त्याच्यामध्ये आम्ही भाकरी घेतलेली. सो अशा छानशा अशा थाळ्या आपल्या आमच्या आल्या आणि मग आम्ही छानसं खायला सुरुवात केली. ॲक्च्युली जेव्हा रेस्टॉरंटमध्ये रेस्टॉरंटमध्ये जेव्हा गेलो तितके तिथे इतका छान सगळा वास येत होता, म्हणजे एकदम मटना मटन मटणाचा, बिर्याणीचा. कधी एकदा थाळी येते आणि खाते, अजून जास्त भूक लागत होती. सो फायनली माझी थाळी आली आणि एवढी मोठी भाकरी होती त्याच्यामध्ये. सो हे केलं मी, पहिला बाईट घेतला, म्हटलं बघू तरी टेस्ट कशी आहे. ऑब्वियसली प्युअर नॉनव्हेज म्हटल्यावरती टेस्ट एक नंबर होती आणि खूप भारी वाटलं. फक्त फक्त भाकरी एवढी मोठी होती ती संपली नाही. तर तुम्ही तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर तुम्ही भाकरी नका, चपाती घ्या. आणि चपाती पण ॲक्च्युली दोन तीन चपात्यांची एक चपाती होती त्यांची. खरं खूप छान होतं, खूप छान असा लंच झाला आणि खूप मज्जा आली. तर हे आहे सुरवेज हॉटेल, पुर प्युअर नॉनव्हेज आहे आणि हे विमाननगर मध्ये आहे. तुम्ही सर्च केलं म्हणजे गुगलवरती वगैरे टाकलं तर तुम्हाला भेटून जाईल. ज्याला कुणाला एकदम नॉनव्हेज प्रेमी जे आहेत आणि त्यांना असं वाटतं की एकदम भाकरी किंवा असं चपाती असं जेवण घ्यायचं, तर तिकडे ते नक्की व्हिजिट करू शकतात. Then मग झालं, खाल्लं पिल्लं, शॉपिंग झालं आणि घरी आलो. So thank you so much guys.